मूळ मुद्दा या सगळ्यातला हाच आहे की आत्ता घडलेल्या घटना या जरी दुर्दैवी असल्या किंवा पुण्यातला हा पाऊस आणि त्यामुळे झालेले ते 4 मृत्यू असतील किंवा यासोबतच जनावरांचे मृत्यू सगळे असतील आणि ह्या सगळ्या परिस्थितीतून पुणेकरांना जे काही सामोरं जावं लागलंय, हे जरी आपण सगळं दुर्दैवी म्हणत असलो तरीसुद्धा याच्या पलीकडे जाऊन ह्या पाठीमागे जे काही सगळं राजकारण घडतंय ना, ते राजकारण येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामधल्या विधानसभा निवडणुकींच्या अनुषंगाने फार महत्त्वाचं आहे आणि त्याच अर्थाने राजकीय नेते सुद्धा याकडे बघतायत का, तर याचा विचार आणि या प्रश्नाचं उत्तर आपण सुद्धा पत्रकार म्हणून शोधणं फार आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे की 3 महत्त्वाचे नेते आहेत महाराष्ट्रातले, एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, ज्यांच्या अनुषंगाने सध्याचं सरकार, ज्यांच्या अवतीभोवती फिरणारा आत्ताच्या घडीचं हे संपूर्ण जो राजकीय परीघ आहे, या परिघात या सगळ्या घटना घडतात आणि त्यामुळे त्याच्यावरती विश्लेषण झालं पाहिजे आणि त्यामुळे याचे मला असं वाटतं वेगवेगळे कंगोरे आपण सुद्धा उलगडून बघितले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळी आज या सगळ्या पुण्यातल्या घटना घडल्या, ज्यावेळी जवळपास 40,000 क्युसेकने पाणी हे सगळं सोडण्यात आलं आणि मग वेगवेगळ्या मुठेचं पात्र असेल किंवा तिकडून ज्या भीमा नदीच्या ज्या सगळ्या ट्रिब्युटरीज आहेत वेगवेगळ्या उपनद्या, त्यांच्यातून येणारं सगळं पाणी असेल, याच्यामधून जो लोकांना त्रास झाला, पण या सगळ्या याच्यामध्ये सरकार संवेदनशील आहे यापेक्षा सुद्धा कोणता नेता किती संवेदनशील आहे, कोण सगळ्यात आधी मदत पोहोचवतं, कोणी सगळ्यात क्विक रिस्पॉन्स केला, म्हणजे आपल्याकडे क्विक ॲक्शन टीम असते किंवा क्विक रिस्पॉन्स टीम असते, तसंच कोणत्या पक्षाने सगळ्यात जास्त रिस्पॉन्स केला, या सगळ्याचे व्हिडिओज म्हणजे पत्रकार म्हणून आपण वेगवेगळ्या पक्षांच्या ग्रुपवरती ॲड असतो, जिथून आपल्याला ते प्रेस नोट्स येत असतात किंवा येत असतात, तर त्याच्यावरती त्या त्या नेत्यांचे व्हिडिओज येऊ लागले की कोणतरी नेता कोणाला तरी फोन लावतोय आणि मग त्याच्या खाली ते असं कॅप्शन येऊ लागलं की आमच्या नेत्याने या नेत्याला फोन करून सांगितलेलं आहे की आमच्या इथे असा प्रॉब्लेम आहे आणि मग आम्ही ते काम करतोय. सो तुम्ही एखादी गोष्ट लोकहितार्थ, जनहितार्थ करणं किंवा लोकांची ती वेळ आहे त्यांच्यावर आलेली, अपरिहार्यता आहे, त्यासाठी तुम्ही मदतीला धावणं हे वेगळं, आणि त्यामागून तुम्ही जे राजकारण साध्य करण्याचा प्रयत्न करताय किंवा त्यामागून तुम्ही जो एक मेसेज पर्क्युलेट करण्याचा प्रयत्न करताना तो अत्यंत वेगळ्या पद्धतीने परस्यू केला जातोय आणि तो मला असं वाटतं की त्या बिटवीन the lines आपण सगळ्यांनी कॅच केल्या पाहिजेत आत्ताच्या घडीला. सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्यामध्ये मुख्यमंत्री वेगवेगळ्या चॅनल्सला फोन देत होते, मुख्यमंत्री वेगवेगळ्या चॅनल्सला हे करत होते, ते सांगत होते की गरज पडली तर तिथे आम्ही हेलिकॉप्टर सुद्धा लगेच पाठवू. त्यानंतर ज्या पुण्यातल्या भागात आज अजित पवार एकदम तातडीने, म्हणजे सुरुवातीला ते मुंबईत मंत्रालयात होते, अजित पवारांना एकदम मला आठवते की कामाचा माणूस या नावाने त्यांची सगळं ब्रँडिंग इलेक्शनच्या दौऱ्यान चालू होतं. अर्थात ते सकाळी लवकर उठतात, त्यांची वर्षानुवर्ष ते सत्तेत असू नाही तर नसू ही त्यांची सवय की ते लवकर त्यांच्या कामाला वगैरे दररोज सकाळी सुरुवात करत असतात. ते सकाळीच मंत्रालयातल्या कंट्रोल रूममध्ये पोहोचले, तिथून ते आढावा घेऊ लागले. पण तिथून एक ओव्हरव्ह्यू कॅमेरा होता, जो कॅमेरा अजित पवार कशा पद्धतीने इन्स्ट्रक्शन देतात हे सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होता. किंवा त्यानंतर अजित पवार तातडीने पुण्याला निघाले ॲज अ गार्डियन मिनिस्टर, पुण्याचे एक पालकमंत्री म्हणून ते लगेच इथे पोहोचले. जे एकता नगरमधूनच सकाळी आपण मुंबई तकने ग्राउंड रिपोर्ट केला होता की तिथे कितपर्यंत पाणी भरलेलं होतं, त्या लोकांना कसा त्रास सहन करावा लागला आणि मग तिथल्या नागरिकांना काय इश्यूज होते, तिथे लगेच ते जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली, धरणांच्या संदर्भात Flood कंट्रोल मॅनेजमेंटचं त्यांनी सांगितलं आणि या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी सुद्धा पोहोचले. मूळ मुद्दा हा आहे की एकीकडे सीएम सांगतात आम्ही हेलिकॉप्टर पाठवतो, एकीकडे दुसरा नेता असं म्हणतो की पाणी जवळपास ओसरलेलं होतं त्या भागातलं, पण दुसरा नेता असं म्हणतो की आम्ही आर्मी सुद्धा आता त्या ठिकाणी डिप्लॉय केलेली आहे. या सगळ्याची आवश्यकता आहे नाही आहे वगैरे ह्या गोष्टीवरती उद्या डिबेट होऊ शकतं. या गोष्टी आणखी म्हणजे वेगळ्या एक विश्लेषणाचा भाग असू शकतो. सरकारने प्रिकॉशनरी ॲक्शन म्हणून तातडीने केलेल्या हालचालींचा एक भाग असू शकतो. अर्थात वेलकमच आहे आणि त्या करायलाच पाहिजे, प्रशासन म्हणून त्याची ती सगळी जबाबदारी आहे. पण मुद्दा हा आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात ठेवता कोण किती संवेदनशील आहे, कोण किती क्विक रिस्पॉन्स करतोय, एखाद्या ज्याला नॅचरल कॅलॅमिटीज म्हणतो किंवा वेगवेगळ्या ज्या नैसर्गिक आपत्तीच घडत आहेत, त्या आपत्ती घडत असताना कोणता नेता तिथे त्या सगळ्याच्या, मला असं वाटतं की त्या सगळ्याच्या सेंटरमध्ये राहतो आणि तो त्या चर्चेत राहतो, हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. कारण काय मी तुम्हाला सांगतो, सुरुवातीपासून PCMC म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल किंवा पुणे महानगरपालिका असेल, इथं राष्ट्रवादीचा म्हणजे राष्ट्रवादी एक संघ असताना अजित पवारांचा फार वर्चस्व राहिलेला आहे. नंतर इथे भाजपचं सरकार आलं. भाजपचं सरकार आल्यानंतर मागच्या वेळी ज्यावेळी ब्रँडिंग चाललेलं होतं ना, त्यावेळी पुण्याचे नवे शिल्पकार नावाने खूप ब्रँडिंग झालेलं होतं. मुरलीधर मोहोळ त्यामध्ये होते आणि देवेंद्र फडणवीस या दोघांची प्रचंड बॅनरबाजी करण्यात आलेली होती, इथल्या भाजप समर्थकांनीच करण्यात आलेली होती. त्यामुळे आजचं सोशल मीडियावर जर तुम्ही ट्रोलिंग पाहिलं ना, तर ते अजितदादा गटाकडून किंवा ते आणखी कुठल्या तरी विरोधकांकडून हे त्यांच्याच बद्दलचं म्हणजे भाजपच्याच बद्दल केलेलं आहे की आता पुण्याचे शिल्पकार गेले कुठे, मग ते आले कुठे. मग तेवढ्यात मुरलीधर मोहोळ यांच्या PRO कडून मेसेज येतो की मुरलीधर मोहोळ आता दिल्लीवरून निघालेले आहेत आणि थोड्याच वेळात ते पुण्यात पोहोचत आहेत. तोपर्यंत पुण्यातल्या अजित पवारांच्या जवळपास रिव्ह्यू बैठका सगळ्या संपलेल्या होत्या. त्यामुळे एक महत्त्वाचं या सगळ्यातून आपण समजून घेतलं पाहिजे की ट्रोलिंग आणि एकमेकांना मला असं वाटतं की राजकारण या सगळ्यातून साधणं हा भाग वेगळा, पण कोण किती सेन्सिटिव्ह आहे, कोण कोणती परिस्थिती कशा पद्धतीने हँडल करतो, हे जे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा सगळा प्रयत्न ना, हा सगळा प्रयत्न आणि ही तळमळ ही येणाऱ्या काळातल्या निवडणुकांसाठीचं तुमच्या बाबतीतलं परसेप्शन तयार करण्यापर्यंत जाते आणि हे आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल. आत्ताची परिस्थिती सेन्सिटिव्ह आहे तर ती 100% आहे, ती त्या पद्धतीने हाताळली गेली पाहिजे, तर ती 200% त्या पद्धतीने हाताळली गेली पाहिजे. पण त्यासाठीचा केलेला जो हा आटापिटा सगळा आहे ना, या सगळ्या गोष्टी नक्की काय दाखवण्याचा प्रयत्न करतात याचा उहापोह आपण सगळ्यांनी केला पाहिजे. राजकीय नेते म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, पालकमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून किंवा आणखी कोणतरी उपमुख्यमंत्री म्हणून या सगळ्या गोष्टी हाताळणं, तिथे तुम्ही क्विक रिस्पॉन्स करणं, पोचणं अपेक्षित होतं. त्यानुसार सगळ्यांनी ज्यांनी त्यांनी आपापल्या गोष्टी केलेल्या आहेत. पण कोणतरी म्हणते हेलिकॉप्टर पाठवतंय, कोणतरी म्हणतं आम्ही आर्मी डिप्लॉय करतोय, आता आणखी कोणतरी वेगळ्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी हँडल करेल. पण या सगळ्याच्या मध्ये मी जसं म्हटलं की बिटवीन the lines, या बिटवीन the lines अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि त्या बिटवीन the lines आपण सगळ्यांनी ओळखल्या पाहिजेत असं मला वाटतं.